विरोधकांनी अनेक वावड्या उठवल्या मात्र तरुणांनी ग्रामीण भागामध्ये प्रचाराची महत्वपूर्ण धुरा घेत जनतेमध्ये महायुतीने केलेल्या कार्याचा प्रचार प्रसार करण्याची कामं राष्ट्रवादीच्या युवक यंत्रणेच्या पदाधिकाऱ्यांनी केले त्यामुळे महायुती व मित्रपक्षांना विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळाले आगामी जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकीमध्ये पक्ष संघटना वाढीसाठी काम करणाऱ्या युवकांना संधी देणार असल्याचे प्रतिपादन नामदार छगनराव भुजबळ यांनी केले राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नामदार छगन भुजबळ यांच्या नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी रोजगार उद्योग या माध्यमातून युवकांची सक्षमीकरण करणार असल्याचे सांगितले यावेळी नामदार छगन भुजबळ यांचा भव्य फुलांचा हार देऊन सत्कार करण्यात आला या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ सरचिटणीस प्रफुल्ल पाटील वजहत शेख नाशिक कार्याध्यक्ष कपिल भावले संजय पगारे त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर महाले प्रज्योत सुरवाडकर संदीप दिघोळे संघटक अमर जगताप यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठीकरिता मुक्ताराम बागुल नांदगाव